रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज आयुर्वेदिक अशी एक वनस्पती तिची माहिती सांगणार आहे. जी वनस्पती आपल्या सर्वांच्या दारासमोर असते ती म्हणजे तुळस. तुळस ही भारतात सर्वत्र आढळणारी वनस्पती आहे. एक सुगंधी अशी वनस्पती आहे. तुळस लॅमिएसी कुळातील असून तिचे शास्त्रीय नाव ॲसिमम सेक्टम असे आहे. ऑसिमम टेन्युफ्लोरम या शास्त्रीय नावानेही ती ओळखली जाते. ही मूळची जगाच्या सर्व भागाच्या उष्ण प्रदेशातील असून ती आता सर्वत्र सर्वत्र लागवडीखाली आहे. तुळशीचे झुडूप 50 ते 150 सेंटीमीटर उंच वाढते. तुळशीला अनेक फांद्या व उपफांद्या असतात. पाने साधी पाने लहान, केसाळ व समोरासमोर असून तेलग्रंथीयुक्त असतात. पानांचा आकार अंडाकार असून कडा किंचित दंतूर असतात. तुळस ही सर्व आरोग्यासाठी उपयुक्त आहे. तर तुळशीच्या सर्व भागांचा उपयोग आरोग्यासाठी आपण करतो. तर तुळशीचे पंचांग म्हणजे बिया, मूळ, पाने, मंजिरी, काड्या हे सर्व आपण आरोग्यासाठी वापरले जातात. तुळशीचे हे पाचही भाग सर्व आपण आरोग्यासाठी वापरतो. हे सर्व भाग आरोग्यदायी आहेत. प्रत्येक अवयवांमध्ये औषधी गुणधर्म आहेत. म्हणून तर तुळशीला औषधांची राणी असेही संबोधले जाते. तुळशीच्या सेवनामुळे अनेक प्रकारचे आजार बरे होतात. कर्करोगासारखा मोठा असा भयंकर आजारसुद्धा तुळशीच्या सेवनाने बरा होतो. सर्दी, खोकला सर्वसाधारणपणे आजार बरे होतात. त्यामुळे अनेक शतकांपासून तुळशीचा औषधांमध्ये उपयोग केला जातो. तुळस ही निगेटिव्ह एनर्जी नाहीशी करते. वातावरणातील ऑक्सिजन लेवल सुधारण्यासाठी मदत करते. हवा शुद्ध ठेवते. तुळशीचे पाने खाण्याचे अनेक प्रकारचे फायदे आहेत. काढा करून पिल्याने वजन व शरीरातील वाढलेली चरबी कमी होते. तुळशीच्या पानांचा काढा करून आपण पिलो ना तर आपले वजन आणि शरीरात वाढलेली चरबी कमी होते. स्मरणशक्ती वाढण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी ही तुळशीची पाने आहेत. जेवणानंतर तुळशीच्या पानांचा रस पिल्याने सर्व प्रकारचे अन्न पचते. रोज तुळशीच्या पानाचा वापर केल्याने रोगप्रतिकारक क्षमता वाढते. खोकला व फुफ्फुसाच्या रोगांपासून बचाव करण्यासाठी पानं अत्यंत फायदेशीर असतात. शरीरातील घाण, विषारी घटक बाहेर काढून शरीर स्वच्छ बनवतात. स्त्रियांची मासिक पाळी वेळेवर येण्यासाठी पाने अत्यंत उपयोगी आहेत.
पोट खराब, अपचन, गॅस या समस्या कमी करतात. पाने खाल्ल्याने तोंडाचा उग्रवास, घाण येणारा वास कमी होतो. तणावविरोधी गुणधर्म असल्याने ताणतणाव कमी होतो. तुळशीची पाने शरीराला ऊर्जा देऊन दिवसभर फ्रेश ठेवण्याचे काम करतात. पानांचा चहा पिल्याने डोकेदुखी, सर्दी, खोकला कमी होतो. तुळशीच्या पानांचा वापर केल्याने शुगर कंट्रोलमध्ये राहण्यास व कमी होण्यास मदत होते. तुळशीची पानं किडनीचे काम सुरळीत ठेवतात. त्वचा निरोगी व पिंपल्सपासून दूर ठेवण्यासाठी तुळस हा चांगला पर्याय आहे. काढा करून पिल्याने रक्तप्रवाह सुरळीत राहतो. आम्लपित्त म्हणजेच ॲसिडिटी पूर्णपणे कमी करतात. अशा अनेक प्रकारचे गुणधर्म या तुळशीमध्ये आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी सांगितलेले गुणधर्म सर्व ह्या तुळशीमध्ये आहेत. तर प्रत्येकाच्या दारोदारी ही तुळस असते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.